अवैध तांदूळ वाहतूक जप्त, तीन ट्रकसह त्रेपन्न लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरून विसरवाडी गावाजवळ तीन ट्रकमध्ये अवैधरित्या वाहतूक करत असलेला त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा तांदूळ जप्त केला. या कारवाईत एम एच तेवीस ए यू नव्याण्णव शून्य शून्य, एम एच अठरा बी जी एकोणवीस अकरा आणि एम एच वीस ई एल शहाण्णव ब्याण्णव क्रमांकाचे तीन ट्रक पकडले. हे ट्रक गुजरात राज्यात जात होते आणि त्यांच्यात मोठ्या प्रमाणात तांदूळ भरलेला होता, ज्याची कागदपत्रे चालकांकडे नव्हती. पोलिसांनी अमोल प्रल्हाद गिरे वय तीस वर्ष, रावसाहेब फकीरराव दिघोडे वय सत्तावीस वर्ष आणि सचिन बाळासाहेब पवार वय तीस वर्ष या तीन चालकांना ताब्यात घेतले आहे. अधिक तपास स्थानिक गुन्हे शाखा करत आहे. पकडलेला तांदूळ हा वेगवेगळ्या कंपन्यांचा असून त्यावर कोणतेही लेबल नसल्याचे पोलिसांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.